हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर मी आहे Madhura Mahesh salunkhe. तर आज आम्ही सर्व निघालो आहोत मतदानासाठी. सर्व आम्ही निघालो आहोत आज मतदानासाठी.
आंटीला विचारू
आणि ते कोणाला मत देणार आहे?
नाही सांगू शकत.
ती सिक्रेट असत.
नाही, तर आम्ही सर्व आता निघालो आहोत मत देण्यासाठी.
तसं विचारायचं नसतं मधुरा. मग
तर हे बघा, आजी वगैरे आहे.
वाटतंय का मऊ आहेस?
वोट वोटिंग करायला निघाले म्हणायचं.
येस, वोटिंग करायला निघालो आहोत. बघूया कोण येत आहे.
तसं नाही बोलायचं मधुरा. तर आम्ही निघालोय वोटिंग करायला.
तर चल, आम्ही निघालो आहोत वोटिंग करायला.
बसली की काय कोणी मधुरा विचार का काय करायला निघाली?
बडी मम्मी काय करायला निघाल्यास?
मैं वोटिंग करायला निघाली.
<laughs>
मतदान करायला निघाले.
तू
मतदान करायला निघाले.
आणते तू?
वोटिंग कर.
मी पण मतदान करायला निघाले.
सर्व मतदान करायला निघाले.
हम्म.
तर चला तर बघूया आपण मतदान करूया.
चला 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 चला.
Let's go.
Yes, हे आहे म्हाळसाई मंदिर.
आम्ही तर सांगते.
आम्ही ते सकाळी रोज येऊन म्हाळसाई मन म्हणजे देवीला देवीला आम्ही ह्या देवीला आंघोळी घालतो.
आता आजीला दाखव की, आजीला नाही दाखवली आम्ही आमच्या
<laughs> आजच सकाळी येऊन गेलो. फ्रेंड्स, इथे एक ना मी मॅ एक वस्तू दाखवते बघा. ही किती युनिक आहे नाही बघा हा. <laughs>
ए या आजीला विचार आजीला.
आणि इथे आहे ह्यात म्हाळसाई देवी मंदिर आहे. ते आता दिसत नसेल. ही माझी आजी. आय, तू कशासाठी निघाल्यास?
मतदान करावे.
होय.
हो, देवाला आपल्या साथ मागू एक आपण.
हो, मागूया की.
कारल्याला कारले की.
तर मम्मा, मतदान करायला कुठे जायचंय?
अंगणवाडी ग्रामपंचायतमध्ये.
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतमध्ये निघालोय आम्ही.
तर हा रस्ता खूप हास आहे. मम्मा, हे आपलं पहिलं घर होतं ना? कोणतं आलं जुनं घर होतं ना?
जुनं जुनं नाही मला
कोणतं वालं पहिलं घर? आणि ते कोणतं वालं पहिलं घर आहे का आपलं जुनं?
काय माहित नाही बाया.
इथंच कुठं होतं.
इथंच कुठं तर होतं ना?
हा
इथं कुठं तर होतं.
अख्ख्या गावात प्रियंका तीच पहिली घर.
चांगलं.
तर
पहिली काय माळी, माळीची घर माळी.
मम्मा, हे इथे ह्याच्या आत जायचंय ना?
नाही, ग्रामपंचायतमध्ये हाय.
कुठे?
तुझ्या रे चला.
आला का नाही मधून? होय. आम्हाला काय गाडी नाही, घोडा नाही, रेडा नाही.
हा, काय ही
बोलायला लाव की.
हेच ना बालवाडी, ही सर्वात पहिली बालवाडी आहे.
Madhura salunkhe दिदी लाव.
साक्षी दीदी नाही आली का?
नाही. काय?
हो, तू नाही करत काय?
No, I am not eligible.
का? Why?
Because I am seventeen year old. सतरा.
हा, साक्षी दीदी तर एटीन आहे ना, तिला आता यायला पाहिजे होतं. हं? कुठे जायचंय?
Oh my God.
हा, तर ते बघा किती जास्त गर्दी आहे.
Oh, let's go for it.
तर आता कसं जायचं काय माहिती. फ्रेंड्स, आता यांचं सर्वांचं वोटिंग वगैरे झालं आहे. आता आम्ही निघालो आहोत घरी. तर आता आपण भेटूया घरी गेल्यावरती.